चला 3 वर घ्या. 400, 500, 550, 600, 650, 700 रुपये, 700 रुपये आरएमकर. या 4 गोणे 700, 800, 900, 1000, 1100 रुपये, 1100 रुपये 3 वर जेटी. 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 13.15 रुपये, 13.15, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये 1500 रुपये 3 वर केजीएस. या 6 गोणी घ्या रजिस्टर. 1000, 11, 12, 13, 13.15, 13.30, 1400 रुपये, 1500 रुपये 3 वर केजीएस. चला 12 गोणी घ्या रजिस्टर. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 9.5, 1000, 11, 11.15, 11.30, 11.45, 12, 12.30, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये 3 वर केजीएस. या 7 गोणी घ्या रजिस्टर. 200, 300, 400 रुपये, 500 रुपये, 600, 650 रुपये, 650 रुपये आराम करा. या 9 गोणी घ्या रजिस्टर आता. 3, 4, 5, 6, 5, 5.5, 5.75, 600 रुपये, 650, 700 रुपये, 800 रुपये हरियम. या 3 मध्ये 200, 250, 300 रुपये, 400 रुपये हरियम. या 3 मध्ये 400, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये 3 मध्ये हरियम. चला आता या गोणी घ्या. 200, 250 रुपये, 300 रुपये एसबीटी. खाली होत रे भाऊ. चला 5 गोणी. 1011, 12, 13, 13.5, 1400 रुपये, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये 3 वर दिनेश. या 10 गोणी रजिस्टर. चला पुढे भाऊ, अजून एक कोणी भाऊ. 600, 700, 800, 850, 900, 1000, 11, 11.15, 11.30, 1200 रुपये, 12.5, 1300 रुपये, 1350 जेटी, 1400 दिनेश करा त्याला. चला 24 गोणी घ्या रजिस्टर. मोठं अक्कल 24 गोणी भाऊ. 700, 800, 900, 1000 रुपये, 50, 1100 रुपये, 11.15, 11.30, 1200 रुपये, 1200 रुपये 3 वर जेटी. चला 19 गोण्या.
990.
1011, 12, 12.15, 12.30, 2.75, 1300 रुपये, 10 रुपये, 1325 रुपये, 30 रुपये, 1350, 75, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये 3 वर केजीएस. हे 4 गोणी रजिस्टर आता. 12, 13, 13.5, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1550 रुपये, 15.5 प्रदीप, 1000, 11, 12, 12.5, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये 3 वर डबल. या 3 माल घ्या. 500, 600, 700, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये 3 वर आर्यन जेटी करा. एक फुटरी. चला 9 गाडी घ्या.
हजार 11, 11.25, 11.30, 12, 12.5, 13, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये किती या कोणी 200, 250, 300 रुपये आर्यमकर. या दोन वेळा 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये SBT. चला तीन वर घ्या. दोन अडीच, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये आर्यम. या कोणी 200 रुपये, 300 रुपये आर्यम. या दोन मध्ये 800, 1000. 11, 11.30, 12, 12.30, 1300 रुपये, 1400 रुपये दिनेश. एक कोणी 200, 250, 300 SBT. एक कोणी का 200, 300, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये आर्यम. या तीन कोणी 800, 900, 1011, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 दिनेश. या चार मध्ये रजिस्टर आता तुला समजून बघू. 11, 12, 13, 13.15, 13.5, 1400 रुपये, 14.5, 4.75, 1500 रुपये केजीएस. चला तीन वाणे आता 500 रुपये, 900 रुपये, 950, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये तीन वर जेटी. चला आता सात वाणी घ्या रजिस्टर. 900, 1000, 11, 12, 13, 13.15, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 15.25, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये तीन वर डीएल. लय बाकी आहे पाटील, लय बाकी, लय बाकी. 1 कोटी रुपये घ्यायचे आपल्याला.
असं ना करू पाटील, असं तुम्ही दोन शब्द बोला मला.
चला 18 कोणी का रजिस्टर. 2, 2.5, 3, 3.25, 3.5, 400 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये तीन वर आर्यन.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये. कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.